राम कृष्ण हरी विठ्ठला पांडुरंगा हरी हे बाळा काय बोला का आजोबा अरे मुंडईला जायची माझी इच्छा आहे मी जातो दिंडीत न जात आहे जायला काही पैसे लागणार नाहीत पण फराळाचं घ्याला आणि कपडे घ्याला पैसे लाग काय झालं बाळा काय नाही आजोबा तुम्ही जायच तयार करा आलो मी लगेच सावकर मला एक पाचशे रुपयाची लय गरज आहे तेवढं मला देणार काय काय पाचशे रुपये साहेब मला पाचशे रुपयाची गरज आहे तुमच्याकडे काय पण काम काम करतो मी पण मला जाताना पैसे लागणार आहे बरोबर आज जा तुला देत काम सांगते हरी तुझा हे पाचशे रुपये घे आणि ह्या थोडं फराळाच आहे दिंडीतल्या माणसाने वाट होय होय येतो ओ थबा थबा दादा तिथे फॅक्टरी होती रि कुठं आहे फॅक्टरी येत अरे बाबा इथं कुठं फॅक्टरीच नाही काय